नमस्कार, मी abhay kakade, संचालक जय गौमाता बीसी. आपण जय गौमाता बीसी हे दोन हजार बावीस मध्ये सुरुवात केलेली होती. दोन हजार बावीस मध्ये साठ लोकांनी मिळून हा एक परिवार आपण तयार केलेला आहे. लोकांनी भरपूर चांगला प्रतिसाद आपल्याला दिलेला आहे. त्या प्रतिसादाला अनुसरून आपण एक नवीन बीसी लॉन्च करत आहोत. बीसीचा प्रमुख उद्देश असा आहे की आपण तीन हजार रुपये प्रमाणे तीस महिन्यांची बीसी चालू केलेली आहे, म्हणजेच नव्वद हजार रुपये आपल्या बीसी मध्ये शेवटपर्यंत प्रति मेंबरचे जमा होणार आहेत. परंतु ज्या महिन्यामध्ये मेंबरची बीसी खुलणार आहे, म्हणजेच प्रति महिन्याला आपण एक बीसी खुलणार आहोत, तीस महिन्याचे तीस बीसी खुलणार आहेत. तीस महिन्यामध्ये पहिल्या दहा महिन्यामध्ये ज्यांची बीसी खुलेल त्यांना आपण चाळीस हजार रुपये देणार आहोत. म्हणजे जर पहिल्या महिन्यामध्ये जर एखाद्या मेंबरची बीसी खुलली तर त्यांनी जमा केलेले राहतात तीन हजार रुपये, आपण त्यांना देणार आहोत चाळीस हजार रुपये, म्हणजेच सदतीस हजार रुपयांचा त्यांचा फायदा. आणि अकराव्या महिन्यापासून तर विसाव्या महिन्यामध्ये जर आपली बीसी खुलली तर आपल्याला आपण देणार आहोत सत्तर हजार रुपये. म्हणजेच सपोज अकराव्या महिन्यामध्ये जर बीसी खुलली तर अकराव्या महिन्याचे तेहतीस हजार रुपये त्या मेंबरचे जमा राहतील आणि त्याला भेटत आहे सत्तर हजार रुपये. सेम इथे सुद्धा सदतीस हजार रुपयाचा फायदा आहे. आणि एकविसाव्या महिन्यापासून तर तिसाव्या महिन्यामध्ये जर आपली बीसी खुलली तर आपण देणार आहोत एक लाख रुपये. म्हणजेच जर एकविसाव्या महिन्यामध्ये आपली बीसी खुलली तर आपले त्रेसष्ट हजार रुपये आपल्या बीसी मध्ये जमा आहे, आपल्याला मिळत आहे एक लाख रुपये, म्हणजेच सदतीस हजार रुपयांचा फायदा. आणि तिसाव्या महिन्यामध्ये आपली बीसी जर खुलली तर आपल्याला जमा रक्कम आहे आपली नव्वद हजार रुपये, आपल्याला मिळत आहेत एक लाख रुपये. म्हणजे शेवटची बीसी जरी खुलली तरी आपला दहा हजार रुपयांचा फायदा आहे. सपोज जर आपली शेवटपर्यंत बीसी खुलली नाही ह्या तीस महिन्यामध्ये आणि तीस महिन्याचे आपले तीन हजार रुपये महिन्याप्रमाणे नव्वद हजार रुपये आपले जमा होतात आणि जय गौमाता बीसी मार्फत तीन हजार एक रुपये म्हणजेच टोटल त्र्याण्णव हजार एक रुपये आपण आपल्या परिवारामधील सर्व मेंबरला वितरित करणार आहोत. तर ही बीसी सुरू करण्यामागे आपला कारण असे आहे की आपण जय गौमाता बीसी नंबर दोन हे यशस्वीरित्या पूर्ण केलेली आहे. त्यामध्ये आपण एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला ही बीसी पूर्ण केली आणि पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला ह्या बीसीचा आपण टोटली जो वाटप होता म्हणजेच नाईन्टी फाईव्ह मेंबरची जे जमा रक्कम होती प्लस जय गौमाता बीसी मार्फत जो एक हजार एक रुपया म्हणजेच एकावन्न हजार एक रुपया जो मिळालेला आहे त्यांना, तो आपण पाच तारखेपर्यंत म्हणजेच दिलेल्या तारखेच्या आधी आपण तो पूर्ण केलेला आहे. त्यावरून सर्व सभासदांनी आपल्याला जो एक विश्वास दाखवलेला आहे आपल्यावर, त्याला अनुसरून त्यांनी आपल्याला अशी विनंती केलेली आहे की एक नवीन बीसी चालवा, जेणेकरून ते पैसे जे बँकेमध्ये जमा करतात जय गौमाता बीसीच्या आधी ते बँकेमध्ये जे जमा करत होते ते पैसे ते इथे कुठे इन्व्हेस्ट न करता जय गौमाता बीसी मध्ये जमा करतील. म्हणजेच दुसऱ्या ठिकाणी जर आपण ते पैसे गुंतवले तर दहा महिने पाच महिने आपण ते गुंतवत असतो आणि निश्चितच त्याला एक कारण ते सर्वांना माहित आहे, घरामध्ये छोट्या मोठ्या गोष्टी अडचणी चालू राहतात, ते आपण डायरेक्टली बँकेत जातो आणि बँकेतून तो विड्रॉल घेऊन आपले काम पूर्ण करतो. परंतु जय गौमाता बीसी मध्ये तसं नाही आहे. जय गौमाता बीसी हे वेगळी स्वरूपातली बीसी आहे. ते एकत्रित रक्कम घेण्याचा फायदा हा आपल्याला फक्त जय गौमाता बीसी मार्फत मिळतो. आणि दुसरी गोष्ट अशी की एक वेळेस बीसी खुलल्यानंतर ते परत भरण्याची आवश्यकता नाही आहे, त्यामुळे अधिकाधिक लोकांचा फायदा आपल्या बीसी मार्फत होत आहे. आणि जर बीसी नाही खुलली तर सर्व सभासदांना जमा केलेली रक्कम प्लस इंटरेस्ट स्वरूपी तीन हजार एक रुपये तर मिळतच आहे. त्यामुळे भरपूर सभासदांनी आपल्याला आग्रह केलेला आहे की नवीन बीसी चालू करा, त्यामुळे आपण ही बीसी चालू करत आहोत. जय गौमाता बीसी दोन हजार बावीस मध्ये साठ मेंबर पासून तयार झालेला एक परिवार आहे. हा परिवार फक्त साठ मेंबर पुरता मर्यादित राहिलेला असून जवळपास दोन हजार पंचवीसच्या अखेरीस एक हजार मेंबरचा तयार झालेला आहे. हा एक हजार मेंबरचा परिवार आपण फक्त अकोल्यापुरता मर्यादित ठेवलेला नसून हा महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर पूर्ण भारतभर वेगवेगळ्या ठिकाणावर आपल्यासोबत लोक जुळलेले आहेत. जुळलेले सर्व सभासदांचे मी आभार मानतो आणि जय गौमाता बीसी हा परिवार ज्याप्रमाणे मोठा होत आहे त्याचप्रमाणे समोर सुद्धा मोठा होत राहील अशी आपल्याकडून आशा करतो. आणि जय गौमाता बीसी नंबर दोन ही यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे, त्याचे काही फोटोज आपल्याला मी शेअर करतो. धन्यवाद.